तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असाल की आपण जेव्हा कडक उन्हामध्ये बराच वेळ फिरतो किंवा प्रखर ऊन जेव्हा आपण शरीरावर घेतो तेव्हा आपली स्किन ही काळवंडते, काळे चट्टे शरीरावर येतात व कालांतराने स्किन ही भाजल्यासारखी होतात, ज्याला sunburn असं म्हटलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे बरेच लोकांमध्ये फोटोसेन्सिटिव्हिटीची रिॲक्शन असते. म्हणजे काय, तर सूर्याच्या प्रखर किरणांना जेव्हा ते एक्सपोज होतात तेव्हा त्या जागेवर लाल रॅशेस येतात, चट्टे येतात, त्यांना खाज येऊ लागते व कालांतराने हे चट्टे काळवंडतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच लोक जी प्रखर उन्हामध्ये बराच वेळ काम करतात, सनला डायरेक्ट एक्सपोज होतात, तेव्हा त्यांच्या शरीरामध्ये कालांतराने कॅन्सरचा प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा चामडीच्या कॅन्सरचे चान्सेस त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणावर असतात. बऱ्याच वेळा असं पण दिसून येते की जी लोक वरच्यावर उन्हामध्ये, प्रखर उन्हामध्ये काम करतात त्यांची स्किन ही लवकर डॅमेज होतं व त्यांच्याकडे वृद्धत्व लवकर येतं किंवा स्किन डॅमेज लवकर झाल्यामुळे त्यांच्यामध्ये एजिंगची साईन ही लवकर दिसतात. तर असं का होतं की आपण जेव्हा उन्हामध्ये फिरतो तेव्हा आपल्या त्वचेवर काळपट डाग का येतात, आपली त्वचा का काळवंडते? तर आपल्या सर्वांच्या स्किनच्या खाली एक melanin नावाचं एक पिगमेंट असते जे नॅचरली सर्वांच्या शरीरामध्ये प्रेझेंट असते. त्याच्यावरूनच आपल्या स्किनचा कलर हा ठरत असतो. ज्यांच्यामध्ये हे melanin पिगमेंट जास्त प्रमाणामध्ये असतं त्यांचा कलर हा काळपट असतो किंवा ते सावळ्या रंगाचे असतात. ज्यांच्या त्वचेखाली हे melanin पिगमेंट कमी प्रमाणात स्त्रवतं त्यांचं जे कलर असतो तो गोरा असतो किंवा ते गोऱ्या रंगाचे, उजळ्या रंगाचे असतात. पण जेव्हा काय होतं की आपण प्रखर उन्हामध्ये फिरतो तेव्हा आपल्या बॉडीची एक नॅचरल मेकॅनिझम असते ते ॲक्टिवेट होते. त्याच्यामुळे काय होतं की आपली बॉडी आपल्या ह्या अतिनील प्रखर किरणांपासून आपल्या स्किनला प्रोटेक्ट करण्याचा, तसेच स्किनखाली जे अवयव असतात जे अतिनील किरणं स्किनमधनं प्रोटेक्ट होऊन त्या अवयवांपर्यंत पोहोचतात त्यांना वाचवायचा प्रयत्न करत असतात. तर कशा प्रकारे जेव्हा तुम्ही प्रखर उन्हामध्ये फिरता तेव्हा काय होतं की जी सूर्याची अतिनील किरणं तुमच्या स्किनला पेनिट्रेट करून आतमध्ये जायचा प्रयत्न करतात तेव्हा बॉडीची जी नॅचरल प्रोटेक्शन मेकॅनिझम असते ते ॲक्टिवेट होतं. त्या जागी काय होतं की जे melanin नावाचं पिगमेंट असतं ते मोठ्या प्रमाणात स्त्रवू लागतं. तिथे मेलॅनिनचं पिगमेंट मोठं होतं, ती जागा मोठ्या प्रमाणात स्त्रवतं, ती जागा काळी पडू लागते किंवा तिथे काळे चट्टे येतात किंवा रॅशेस दिसू लागतात. त्याच्यामुळे जर आपण उष्णतेमध्ये किंवा प्रखर उन्हामध्ये मोठ्या प्रमाणात फिरलो तर अतिनील किरणांपासून बचाव होण्यासाठी जे melanin synthesis होतं त्याचंच कारण म्हणजे आपल्या शरीरावर काळे चट्टे दिसतात. तर याच्यासाठी काय करायचं असतं की तुम्ही जेव्हा उन्हामध्ये फिरता तेव्हा छत्री घेऊन जाणं, स्किनला किंवा स्किनला स्कार्फ बांधून उन्हामध्ये जाणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर बरेच लोक या sunburnपासून प्रोटेक्ट करण्यासाठी जी क्रीम्स वापरतात ती क्रीम्स वापरणं शरीरासाठी योग्य आहे का हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही नॅचरली शरीराला जर तुमच्या sunburnपासून प्रोटेक्ट करायचं असेल तर स्कार्फ वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही छत्रीचा वापर करू शकता. म्हणजे ही जी मेलॅनिनची जी